संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्री दत्तात्रय धर्माधिकारी आणि दादासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. महाड, पोलादपूर आणि माणगावमध्ये ग्रामीण रुग्णालयात केले रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदान हे जीवनदान म्हणून मानलं जातं आणि प्रत्येक वेळेला रक्त कमी पडत असतं, त्याची पूर्तता व्हावी म्हणून रक्तदानाचे आयोजन. शीतलताई गोगावले कदम. संजीवनी सामाजिक संस्था रक्तदान शिबिराचे आयोजन करून चांगलं काम करत आहे, त्याचे आम्ही अभिनंदन करतो. डॉक्टर शंतनू डोईफोडे. सचिनदादा धर्माधिकारी आणि दादासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला रक्तदान करायला मिळते हे आमच्यासाठी भाग्यच. सिद्धेश पाटेकर. श्री सदस्यांचे श्रद्धास्थान निरूपणकार डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट महाडतर्फे सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ट्रामा केअर सेंटर, ग्रामीण रुग्णालय महाड येथे आयोजित रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांची सुकन्या सौ शीतल गोगावले कदम या संजीवनी सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष असून त्यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या तीन वर्षापासून संस्थेने सामाजिक क्षेत्रात भरीव असे योगदान दिले आहे. या शिबिरासाठी शासनाच्या रायगड जिल्हा रक्तपेढीच्या वतीने डॉक्टर गोसावी आणि त्यांचे पथक सकाळपासूनच दाखल झाले होते. शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याने एकूण पंच्याहत्तर रक्तदात्यांचे रक्तसंकलन या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापिका अध्यक्ष सौ शीतल गोगावले कदम यांच्या समवेत महाड ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे, माजी पंचायत समिती सभापती सौ सपना मालुसरे, सिद्धेश पाटेकर, शिवसेना महाड तालुका संघटिका प्रतिभा पवार, संघटिका प्रेरणाताई सावंत, महिला आघाडी महाड शहर संघटिका रश्मी गायकवाड, पिंपळवाडी ग्रामपंचायत सदस्य रत्ना बबन गोगावले, नागेश चंद्रकांत कदम, रोहित उमाकांत भोई, वैभव नगरकर, वाहन चालक विलास शेलार आणि संतोष मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलत असताना शीतल गोगावले कदम या म्हणाल्या की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सध्या त्याची कमतरता भासत आहे. याच पार्श्वभूमीवरती आमच्या सामाजिक संस्थेने श्री सदस्यांचे श्रद्धास्थान निरूपणकार डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजन केले आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. सर्व रक्तदात्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज तीन मार्च डॉक्टर दादासाहेब धर्माधिकारी तथा सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आपण हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. कारण रक्तदान हे जीवनदान म्हणून मानलं जातं. प्रत्येक वेळेला रक्ताची कमी भासली जाते, म्हणून आज आपण सरकारी दवाखान्याच्या माध्यमातून तिथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन एक सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेलं आहे.
आत्तापर्यंत आपण आता सुरुवात केलेली, मला वाटतं जवळपास दहा एक डोनर झालेले आहेत. ज पाच वाजेपर्यंत आपण सं शंभर डोनरचा टार्गेट ठेवलेला आहे, तोही पूर्ण केला जाईल.
नमस्कार. आज आपल्या ग्रामीण रुग्णालय महाड येथे संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट तसेच माननीय श्री अ, सचिन दत्तात्रय धर्माधिकारी तथा दाना दादासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे की रक्तदान अ, हे सगळ्यात श्रेष्ठ दान आपण म्हणतो आणि वारंवार आपल्याला रक्ताचा पुरवठा जा जाणवतो. तर अ, सर्वप्रथम या संस्थेचं मी अभिनंदन करेन की एक चांगलं त्यांनी काम करत आहेत. या रक्तदान शिबिरासाठी अलिबाग आपल्या रक्तपेढीची पूर्ण टीम इथं आलेली आहे आणि साधारण शंभर ते दीडशे अ, रक्ताच्या बाटल्या जमा करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. तर आता बऱ्यापैकी आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे आणि अ, भरपूर डोनर्स येत आहेत. तरी आम्हाला खात्री की हे उद्दिष्ट पूर्ण होईल आणि ह्या रक्ताचा गोरगरीब रुग्णांना आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पूर्ण रायगड जिल्ह्यातल्या अ, मोफत रक्ताचा पुरवठा होईल.
या ठिकाणी आज सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम मुळातच या संस्थेने हाती घेतला आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे आज सचिनदादा धर्माधिकाऱ्यांच्या वाढदिवसानिमित्त मग आम्हा दास मंडळींना तशी ती पर्वणीच म्हणावी लागेल. म्हणूनच या ठिकाणी आम्ही सकाळी लवकरात लवकर येऊन रक्तदान केलेलं आहे आणि निश्चितपणे दादास्वारींच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल या संस्थेला देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो.
प्रथम सचिन धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त हा चांगल्या पद्धतीने राबवला. पहिलं त्यांचं मी स्वागत करते आणि रक्तदान केलं. मला माझी इच्छा खूप दिवसापासून होती की मला रक्तदान करायचं, पण ह्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करायला मिळालं हेच माझं खूप भाग्य समजते मी.